जयंती पुण्यतिथी या अनुषंगाने मी निवडलेली आहे कविता चैत्राची सोनेरी पहाट. हासत नाचत आली, हासत नाचत आली चैत्राची सोनेरी पहाट, सृष्टीचा बहर बघायला सारे पाहत होते वाट. सृष्टीचा बहर बघायला सारे पाहत होते वाट. चैत्राची चाहूल लागता कोकिळाचे सुस्वर गान, चैत्राची चाहूल लागता कोकिळाचे सुस्वर गान, गुलमोहर पळस बहावा बहरू लागे पानन पान. गुलमोहर पळस बहावा बहरू लागे पानन पान. नवा साज लेऊन आला, नवा साज लेऊन आला ऋतूंचा राजा वसंत, सुखाची करी बरसात धुंद करी आसमंत. कडक उन्हाला जाण्या सामोरा, कडक उन्हाला जाण्या सामोरा, कैरी पन्हे यांचा मारा. थंडगार सरबत पितो जेव्हा तेव्हा कुठे मिळतो थारा, तेव्हा कुठे मिळतो थारा. चैत्रगौरी गुढीपाडवा रामनवमी, चैत्रगौरी गुढीपाडवा रामनवमी, सणांचा असा न्यारा थाट, हर्ष उल्हास घेऊन येते चैत्राची सोनेरी पहाट, चैत्राची सोनेरी पहाट. धन्यवाद.